श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज थेट स्वर्गातून तुमच्याशी बोलायला आली आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्ही काही तासात प्राप्त कराल, जे देव तुम्हाला देऊ इच्छितात. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? तुम्हाला हवे असलेल्या कार्यात यश प्राप्तीसाठी तुम्ही जी धडपड करत आहात ते देव पाहत आहेत. तुम्ही जी प्रार्थना करत आहात ती देव ऐकत आहेत. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे आणि ज्यांनी कुणी आयुष्यात स्वामींचे अनुभव आणि देवांचे चमत्कार अनुभवले आहेत त्यांनी होय माऊली, मी ते अनुभव केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू पूर्ण संपूर्ण तुझे कुटुंबाचे संरक्षण आणि माझ्या हाताखाली जे काही आशीर्वाद प्राप्त करत आहेत त्यात तुला आरोग्य, धन प्राप्तीचे खूप प्रबळ योग बनत आहेत बाळा. कारण तुम्ही त्यासाठी जे काही प्रयत्न मनापासून आणि देवावर श्रद्धा ठेवून केले आहेत त्याचे फळ प्राप्तीची वेळ जवळ येत आहे. तुम्ही ते आर्थिक प्रश्न घेऊन माझ्याकडे आला आहात. तुम्ही खूप काही मागील काळात रडला आहात. तुम्ही प्रार्थना देखील केली आहे की तुमचे जीवनस्तर उंचावण्यासाठी तुम्ही हवे ते प्रयत्न करण्यासाठी तयार आहात. देव म्हणतात, बाळा, मी तुला कुठल्याही चुकीच्या आणि कुठल्याही अशा जे अगदी कमी वेळात तुला खूप काही भरपूर प्राप्त करून देणारे पण पुढे जाऊन अडचणीत आणणारे कार्य करू देणार नाही. देव म्हणतात, जो कोणी सत्याच्या मार्गावर चालायला तयार आहे त्यांनी माझ्या पुढे यावे आणि ते आशीर्वाद प्राप्त करावे. मी त्या माझ्या प्रिय बाळाला आणि त्या सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या बाळाला आशीर्वाद देऊ इच्छितो की येणारा काळ त्याच्यासाठी खूप काही सुख, समृद्धी, आनंद आणि वैभव प्रदान करणारा ठरणार आहे.
स्वामी माऊली म्हणतात, पुढील महिना तुमच्यासाठी खूप काही असे घेऊन येत आहे ज्याची अपेक्षा आणि आशा तुम्ही करत आहात, पण कधीकधी काही आशीर्वाद तुमच्या इच्छेच्याही पलीकडे तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतात. तुमचा संघर्ष देखील समाप्त होण्याच्या काळात प्रवेश करत आहे. जर तुम्ही स्वामी माऊलीवर विश्वास ठेवता आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही नक्कीच स्वामींचे प्रिय बाळ आहात. कारण प्रत्येकाची निवड स्वामी करत नाहीत. जे स्वामींचे प्रिय बाळ आहेत आणि जे सत्याच्या मार्गावर आनंद प्राप्त करू इच्छितात, देवाच्या आज्ञेत वागतात, त्यांनाच देव जवळ करतात. देवांजवळ तो न्याय आहे ज्यामुळे देव त्या बाळांना ओळखून घेतात आणि त्यांचीच निवड हे संदेश ऐकण्यासाठी देखील करत असतात. देव म्हणतात, बाळा, पुढील महिना तुझ्यासाठी सर्वोत्तम फळ देणारा आहे, कारण तुम्ही मागील काळात खूप काही परिश्रम आणि जे काही परिवर्तनासाठी देवाची प्रार्थना करत आहात ते सर्व काही मान्य होत आहे. आता असा काळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या जीवनातील ते संघर्ष, त्या सर्व काही अडचणी दूर होऊन तुमच्यासाठी सुखाचा मार्ग देव दाखवणार आहेत. देवांजवळ तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद आहेत जे तुम्ही प्राप्त करण्यासाठी देवाचे स्मरण करावे. देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. देव तुम्हाला आज वचन देऊ इच्छितात की तुझ्या अडचणी दूर होतील. जे आर्थिक प्रश्न आहेत ते सुटण्यास तुला नक्कीच मदत प्राप्त होईल आणि आर्थिक परिस्थितीत लक्षणीय वाढ होईल. तुमच्याकडे एक मोठी रक्कम देण्यात येईल ज्यामुळे तुमचे जीवन सुधारण्यास आणि उच्च स्तरावर पोहोचण्यास तुम्हाला योग्य वेळेत ती मदत प्राप्त होईल. देव म्हणतात, मी जाणतो त्या तुझ्या अडचणी आणि तुझ्या मनातील त्या इच्छा आणि त्या आशा, ते सर्व काही पूर्ण करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जी काही नात्यातील चिंता आहे ती देखील येणारे काळ मिटवून टाकतील. तुमचे प्रेम अधिक वाढेल, तुमच्या सुसंवाद अधिक वाढतील आणि यामुळे तुमचे जीवनस्तर उंचावण्यासाठी तुम्हाला अधिक प्रोत्साहित तुमच्या नात्याकडून केले जाईल. देव म्हणतात, ज्यांचे त्यांचे नाते अधिक घट्ट होतील, कारण त्यांनी त्यासाठी माझी प्रार्थना केली आहे. माझे चमत्कार ते भक्त अनुभव करणार आहेत ज्यांना त्याची अपेक्षा आहे. तुम्हीही स्वामींच्या अद्भुत लीलांवर आणि चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर देव तुमच्या याच पिढीला नाही तर पुढच्या पिढीला देखील तुमच्याजवळ इतके प्रदान करतील की त्यासाठी तुम्ही देवाचे अनेकदा धन्यवाद कराल. इतकी संपत्ती, इतकी विपुलता, इतकी आर्थिक संपन्नता तुम्ही प्राप्त कराल की तुमच्या पिढीला दर पिढीला ते पुरेल आणि त्यामुळे तुम्ही देवाचे अनेकदा धन्यवाद देखील मानाल. कारण जेव्हा तुम्ही प्रयत्न करता त्या देव तुम्हाला मोठे यश देऊ इच्छितात, कारण तुमची निवड मोठ्या यशासाठी देवांनी केली आहे. तुम्ही जर आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल तर देव पुढील काळात, पुढील आठवड्यात तुमच्यासाठी परिपूर्ण प्रेम, आनंद आणि आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे तो चमत्कार देत आहेत, ज्यामुळे तुमचे जीवनस्तर उंचावण्यात मदत होणार आहे. देव म्हणतात, तुझ्या विरोध कोण करत आहे त्याकडे जास्त लक्ष पुरवू नकोस, कारण माझे लक्ष प्रत्येक क्षणाला तुझ्यावर आहे. तू जे काही कार्य करत आहे त्यात तुला भरघोस यश कसे प्राप्त होईल याकडे अधिक लक्ष पुरव, कारण येणारा काळ तुझ्यासाठी खूप काही घेऊन येत आहे. तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा काळ असेल. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. जर तुला काही आज माझ्याकडून अपेक्षा आहेत तर मी तुला आशीर्वाद प्रदान करू इच्छितो की पुढील येणाऱ्या आठवड्यात तुझे ते कार्य पूर्ण होईल आणि जेव्हा ते कार्य पूर्ण होईल तेव्हा त्याआधी मी तुला काही संकेत देखील देईल आणि ते शुभ संकेत तू जर मान्य केलेस तर तुला अधिक आनंदाची प्राप्ती होईल, कारण ते अनुभव तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला खूप काही मनाला शांती, असीमित शांती प्राप्त होईल. कारण मी आधी तुमचे मन शांत करू इच्छितो. जेव्हा माझ्या बाळाचे मन शांत होईल आणि त्याला हवे असलेले आशीर्वाद त्याच्या दिशेने येतील तेव्हा तो अधिक प्रसन्न होईल, कारण मी तुझ्या मुखावर ते स्मितहास्य पाहू इच्छितो, ते मोठे यश पाहू इच्छितो, कारण त्यासाठी तू ते सर्व काही धडपड करत आहेस. मी पाहत आहे बाळा, तुम्ही केलेली प्रार्थना मी कधीही ऐकत नाही असे होत नाही. कधीकधी काही गोष्टींना योग्य तो वेळ लागतो, तेव्हा शांत राहा. ईश्वरावर, भगवंतावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या कार्याला जो काही विलंब लागत असेल तर तो तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे हे जाणावे, कारण त्या कालावधीत तुम्हाला तयार केल्या जाते. त्यासाठी जेव्हा काही पुढील अडचणी येणार आहेत त्यासाठी तुम्हाला तयार केल्या जाते आणि मग तुम्ही जेव्हा ते मोठे यश प्राप्त करता तेव्हा त्या यशापासून तुम्हाला कोणीही मागे खेचू शकत नाही. बाळा, माझे आशीर्वाद चिरकाल तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहेत. तुला पुढे नेण्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करत आहे. तुम्ही जर काही नकारात्मक ऊर्जेने किंवा नकारात्मक विचारांनी ग्रस्त असाल, तुम्हाला काही आधी व्याधी त्रास देत असतील तर माझे नामस्मरण तुमच्यासाठी उत्तम आहे. जर तुम्ही माझे तारक मंत्र म्हणत असाल तर तुम्ही निरंतर तारल्या जाल. बाळा, त्यात मी ती दिव्य शक्ती दिली आहे. जर तुम्ही त्याचे अनुभव घेतले असतील तर होय स्वामी, मी तारक मंत्राचे अनुभव घेतले आहे, केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देवांचे प्रत्येक बाळाकडे, भक्ताकडे विशेष लक्ष आहे हे विसरू नका. कधी कधी काही संकेत तुम्हाला स्वप्नाद्वारेही प्राप्त होतात. जेव्हा देव तुमच्याशी काही बोलू इच्छितात तर देवांकडे येण्याचे अनेक मार्ग आहेत. जेव्हा तुमच्यासाठी काही संकेत असतात, काही संदेश असतात, तेव्हा देव वेगवेगळ्या प्रकाराने तुमच्याकडे ते देत असतात. त्याचप्रमाणे आजचा हा संदेश देखील आहे. जर तुम्ही तुमचे संकेत ओळखण्यात यशस्वी ठरलात तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुम्हाला नक्कीच भेट देतील. तुमचीही इच्छा असेल की स्वामींनी येऊन तुमच्या स्वप्नात तुम्हाला दर्शन द्यावे. स्वामी माऊली प्रत्येक बाळावर असीमित प्रेम करतात, आनंदाचा वर्षाव करतात, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतात. जर तुम्ही याशी सहमत असाल तर होय कमेंटमध्ये टाईप करा.
स्वामीदेव तुमच्या स्वप्नात यावे. ज्यांना कोणाला स्वामींच्या प्रिय बाळांना अशी अपेक्षा आहे की देवाने येऊन त्यांच्या स्वप्नात त्यांना भेट द्यावी, त्यांना दर्शन द्यावे, स्वामींचे रूप त्यांनी आपल्या डोळ्यांनी आपल्या अंतःकरणातून करावे, तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नक्की स्वामीदेव तुमची इच्छा पूर्ण करतील, तुम्हाला स्वप्नात येऊन दर्शन देतील. तुमची फक्त मनापासून नितांत श्रद्धा स्वामी भक्तीवर ठेवा, स्वामींच्या चरणावर ठेवा. स्वामी तुम्हाला कधीही कुठल्याही क्षणी एकटे पडू देणार नाहीत. ज्यांना कुणाला असे वाटते की त्यांच्याकडून ते नाते हेरावल्या गेले आहे, त्यांच्याकडे आज ते प्रिय नाते नाही, त्यांनी चिंतित राहू नका, कारण पुढील येणारा काळ सुखद परिणाम देणारा येत आहे. त्यांच्याकडे त्यांचे नाते प्रेमासहित आनंदासहित परत येणार आहे. तुमचे मन काही काळापर्यंत दुखावल्या गेले आहे, पण देव त्यावर प्रेमाची फुंकर मारू इच्छितात. आज स्वामी माऊली तुम्हाला प्रेम, आनंद, स्नेह देण्यासाठी आले आहे, तेव्हा तुम्हीही ते मनापासून स्वीकार करा आणि देवाच्या आनंदात देवाचे स्मरण करा. जेव्हा तुम्ही देवाचे स्मरण कराल, देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्यातील ते सर्व काही चिंता काही क्षणात नष्ट होते. तुमच्या मनातील अनेक उद्भवणारे प्रश्न संपून जातात, कारण जेव्हा तुम्ही देवाकडे वळता, अध्यात्माकडे वळता, स्वामी म्हणतात, बाळा, त्या क्षणापासून मी तुझा हात धरतो आणि तुला त्या दिशेने घेऊन जातो जी वाट तुझ्यासाठी सुखाची, आनंदाची आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी हा माझा संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. तुमच्या कार्यांमध्ये कुठलेही विघ्न येणार नाही. पुढील आठवड्यात तुमच्यासाठी तो पैसा, ते सुख आणि ते आनंदाचे क्षण आणि ती विपुलता देण्यात येत आहे. तुमचे ते कार्य उत्तम प्रकारे प्रगती पथावर चालणार आहे. देव म्हणतात, कुठलीही चूक आयुष्यात जर तुझ्या हातून एकदा घडली असेल तर त्यासाठी तू माफी मागितली आहे आणि त्यासाठी मी तुला माफ केले आहे.
जर तुझ्या मनात आजही ते काही आहे की मी त्या गोष्टीस पात्र नाही किंवा माझ्या हातून ती चूक घडली आहे, तेव्हा अशा परिस्थितीत तू माझ्याकडे आला आहेस, तर मी तुला आज सांगू इच्छितो की बाळा, मी तुला कधीच माफ केले आहे. बाळा, मी स्वामी माऊली आहे. मी प्रत्येकाला प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव करणारी माऊली आहे. तू माझ्याकडे आला आहेस, आता निश्चिंत राहा. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. पुन्हा ती चूक करण्याचे धाडस करू नकोस. एकदा चूक होते ती चुकून होते, पण परत परत ती चूक जर झाली तर तिला चूक मानत नाही, तर तिला अपराध मानतात. म्हणून कधीही त्या चुकांना परत करू नका. आणि जर तुम्हाला खूप काही यश आणि खूप काही आनंदाची, स्नेहाची प्राप्ती करायची आहे, तर आपल्या नात्यातही तोच गोडवा निर्माण होण्यासाठी आनंद वाटत चला. आनंद वाटल्याने अधिक स्नेह वाढेल. तुमच्या नात्यांना जपणे सुरू ठेवा. जर तुमचे नाते तुमचा वेळ मागत असेल तर काही वेळ त्यांना द्या, कारण त्यामुळे तुमच्यात अधिक योग्य ते सुसंवाद राहून तुमचे प्रेम अधिक गाढ होण्यास, तुमचे नाते अधिक घट्ट होण्यास सुरुवात होते. तेव्हा काळजीमुक्त राहा. देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुला एकटेसे वाटत असेल, कधी कधी काही कार्य विलंबाने होत असेल, त्या क्षणाला माझा धावा कर. मी त्वरित तुझ्यापर्यंत येऊन तुला ते हवे असलेले, तू मागितलेले आशीर्वाद देईल. यावर विश्वास ठेव. तुझा देव अधिक देणारा देव आहे हे विसरू नको. तुझा देव सामर्थ्यशाली आहे. तुझ्या देवाजवळ अशक्यही शक्य करण्याची शक्ती आहे. स्वतःचा विश्वासही कमजोर होऊ देऊ नकोस, कारण तुझा विश्वास आणि तुझी माझ्यावर असलेली भक्ती आणि श्रद्धा ही जपून ठेव, कारण जेव्हा तू याला जपशील तेव्हा तेव्हा मी तुला प्राप्त आहे हे विसरू नकोस. तुम्हीही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामींजवळ तुम्ही जी काही प्रार्थना करता ती पूर्ण होण्यासाठी देवाला अधिक प्रार्थना करा. देवाला सांगा की हे स्वामी देवा, तुमच्याशिवाय माझ्याकडे प्रेमळ दृष्टीने पाहण्यासारखे कुणीही नाही. माझा संपूर्ण विश्वास तुमच्यावर आणि तुमच्यावरच आहे. माझ्या जीवनाचा भारही मी तुमच्या चरणावर सोपवतो आणि तुम्ही माझ्या जीवनात जे काही कराल ते मला मान्य आहे. तुम्ही माझे जीवन ज्या वळणावर न्याल ते मला मान्य आहे. माझ्यासाठी जे आशीर्वाद प्रदान कराल ते मला मान्य आहे. अशी प्रार्थना मनापासून श्रद्धा भक्तीने अंतःकरणातून स्वामीच्या चरणावर सोपवा आणि स्वामी माऊलीचा चमत्कार पाहायला तयार व्हा. कारण तुम्ही जर ही प्रार्थना दिवसातून एकदा किंवा रात्री झोपण्या अगोदर स्वामींना केलीत तर नक्कीच तुमच्यावर देवांची कृपा, स्वामींची कृपा निरंतर राहील आणि स्वामी देव तुम्हाला प्रेमाने आनंदाने जवळ करतील, यात शंका नाही. देवाची अनंत लीला आहे. तुम्ही जे काही प्रार्थनेत मागत आहात ते देवासाठी शक्य आहे. मानवांसाठी ते जरी अशक्य असले पण देवासाठी ते सहज क्षणार्धात शक्य आहे. म्हणून देवाची प्रार्थना करताना देवावर संपूर्ण विश्वास ठेवा की तुम्ही जे काही मागत आहात ते देव नक्कीच तुम्हाला देतील. स्वामी शक्ती अनंत, अफाट आणि सामान्य मानवांच्या कल्पनेच्याही पलीकडे आहे. तेव्हा स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही जे काही सेवा करत आहात ती निरंतर करत राहा. स्वामी माऊलींना तुमच्याकडून फक्त नाम जप करणे ही अपेक्षा आहे. जर तुम्हीही देवाकडे स्नेहाने, आदराने आणि आनंदाने जाल तर देवाकडे तुम्हाला कधीही त्याच्या दुप्पट आनंद, स्नेह, भरपूर प्रेम आणि भरपूर आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामी माऊली म्हणतात, हम गया नहीं, जिंदा है. जर तू या वाक्यावर विश्वास ठेवतोस तर मला या चराचरात मी विद्यमान आहे हे देखील विसरू नकोस आणि तुझे कार्यही होईल हेही विसरू नकोस. बाळा, निश्चिंत राहा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझे कार्य करताना पुढे चालत राहा. तुझ्या प्रत्येक पावलाला पुढे ने, कारण जी गती प्राप्त होईल ती तुला देवांच्या आशीर्वादाने आणि तुझ्या विश्वासावर प्राप्त होईल. तुझं सर्व काही शुभच शुभ होईल, तुझं कल्याण होईल.
स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे स्वामी माऊली प्रिय भक्तांनी ऐकला आहे त्यातील वास्तू शुद्ध होईल, त्यांचे मन देखील पवित्र होईल आणि अधिक अध्यात्माकडे वळवल्या जाईल. देव त्यांच्या जीवनातून त्या कमतरता नष्ट करोत आणि त्यांना हवे असलेले आशीर्वाद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली तुमच्या सर्वांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या दिशा दाखवत, ते मार्गदर्शन देवोत, ज्यामुळे त्यांचे जीवन सुखाने परिपूर्ण होईल. मी स्वामी माऊलीचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.